नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी महेश्वरी गोखले. एक नजर आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. इचलकरंजी जवळच्या यड्राव इथं भीषण अपघात. भरधाव चारचाकी गाडी पलटी होऊन एका महिलेचा मृत्यू तर चार बालकांसह दहा जण जखमी. किरकोळ वादातून इचलकरंजीत बत्तीस वर्षाच्या यंत्रमाग कामगाराचा निर्घृण खून. सहा संशयितांना पोलिसांनी घेतलं ताब्यात. तर विजेचा धक्का बसून शिरोळ तालुक्यातील नवे दानवाड इथल्या ग्रामपंचायत कर्मचाऱ्याचा मृत्यू. Kolhapur शहरातील प्रमुख पाच रस्त्यांचं काम पूर्ण करण्याचं आश्वासन देऊनही ठेकेदार कंपनीकडून कार्यवाही होत नसल्यानं कृती समितीनं केलं ठिय्या आंदोलन. कणेरी आरोग्य केंद्राचा संतापजनक कारभार. मूकबधीर महिलेचे वैद्यकीय कर्मचाऱ्यांकडून अक्षरशः हाल. संभाजी ब्रिगेडकडून वैद्यकीय अधिकारी धारेवर. आणि आकाशात वीज चमकताना खबरदारी घेणं आवश्यक. काय करावं आणि काय टाळावं याबाबत जनजागृती करणारं B News चं विशेष वृत्त.